नमस्कार, Marathi Recipe's या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत भेंडीची भाजी. तुम्ही साहित्य पाहिलेच असेल. त्यानंतर आपल्याला भेंडी स्वच्छ धुवून ती सुकल्यावर मीडियम कापून घ्यायची आहे. नंतर आपल्याला कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल टाकून ते तेल तापल्यानंतर आपल्याला त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगली तेलामध्ये तडतडून द्यायची आहे. मो मोहरी चांगली तडतडली तर आपल्या भाजीला चांगला फ्लेवर येतो. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये अर्धा चमचा जिरंही टाकायचं आहे. जिरं टाकल्यानंतर आपल्याला मोहरी व जिरं व्यवस्थित तडतडून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला तीन ते चार बारीक चिरलेल्या मिरच्याही टाकायच्या आहेत. मिरच्या चांगल्या त्या तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला सात ते आठ कढीपत्त्याची पाने टाकायची आहेत. त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आहे. मिरची आणि कढीपत्त्याला चांगला तडतडून दिल्यानंतर आपल्याला एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे. पेस्ट ह्याच्यासाठी की लसूण आपल्या दाताखाली येतात ते काहींना आवडत नाही, त्यामुळे पेस्ट कशी त्यामध्ये एकजीव होऊन जाते, त्यामुळे पेस्ट टाकल्यावर क चांगला फ्लेवरही येतो. त्यानंतर आपल्याला जी भेंडी कापून ठेवली होती आपण ती टाकायची आहे. भेंडी टाकल्यानंतर आपल्याला ती त्या कढईमध्ये चांगली परतून घ्यायची आहे, व्यवस्थित मिक्स करायची आहे. पूर्ण ती फोडणी त्या भाजीला लागली पाहिजे. बघू शकता आपण व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. मीडियम फ्लेमवरच त्याला आपल्याला ठेवायचं आहे. असं अधूनमधून हलवायचं आहे. त्यानंतर आपल्याला वरून व्यवस्थित ती फ्राय झाली ना पाच ते सहा मिनिटे, त्यानंतर आपल्याला त्यामध्ये दोन चमचे वरून मॅगी मसाला टाकायचा आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. काहींची भेंडी चिकट होते, तर आज आपण पाहणार आहोत भेंडी न चिकट होता कशी क्रिस्पी होते. मॅगी मसाला त्यात व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. मग त्यानंतर आपल्याला दोन मिनिटासाठीच झाकण ठेवायचं आहे. जास्त वेळ झाकण ठेवलं तर आपल्या भेंडीला पाणी सुटेल आणि मग ती भेंडी चिकट होईल. त्यानंतर आपल्याला दोन मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. तुम्ही बघू शकता की आपली भेंडी थोड्या प्रमाणात शिजली गेली आहे, म्हणजे साधारण पन्नास टक्के शिजली गेलेली आहे. त्यानंतर ते व्यवस्थित मिक्स करायचं आहे. असंच मीडियम फ्लेमवरच ठेवायचं आहे गॅस.
बघू शकता आपली भेंडी चिकट नाही, अजिबात चिकटपणा नाही आहे, कारण की का आपण दोन मिनिटासाठीच झाकण ठेवलं होतं. जास्त मिनिटासाठी झाकण ठेवलं असतं तर आपली भेंडी आता चिकट झाली असती. त्यानंतर मा नंतर तीन चमचे दाण्याचा कूट टाकायचा आहे त्याच्यावरून आणि ते मीडियम फ्लेमवरच तो मस्त त्यामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे, मिक्स करायचा आहे. चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे त्यालाही त्यामध्ये. आणि शेवटी मीठ टाकायचं आहे. स्टार्टिंगला मीठ टाकलं तर मग तेच होणार, भेंडीला आपलं पाणी सुटणार, त्यामुळे शेवटी मीठ टाकायचं आहे. कूट वगैरे टाकून झाल्यानंतर मीठ त्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि पाच ते सहा मिनिटे असंच आपल्याला स्लो फ्लेमवर हलवायचं आहे. बघितलं आपली भेंडी कशी फ्राय झाली आहे. मीडियम फ्लेमवर मी ठेवली होती त्यामुळे ती जास्त करपली गेलीही नाही आहे. मला भेंडी क्रिस्पी आवडते, काहींना भेंडी क्रिस्पी नाही आवडत तर त्यांनी अशीच ठेवली तरी चालेल. बघा आपली भेंडी तयार आहे आणि आपण गॅस बंद केला आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.